नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर आज आपण बघणार आहे काही महत्त्वाचे प्रश्न, त्याची उत्तरे आणि त्याबद्दल थोडी माहिती. पहिला प्रश्न होणार, इमू हा उड्डाणहीन पक्षी अलीकडेच बातम्यांमध्ये आला आहे, तो मूळचा कोणत्या देशाचा आहे? तर पर्याय आहेत ए ऑस्ट्रेलिया, बी चीन, सी भारत, डी इंडोनेशिया. तर याचं उत्तर होणार ए ऑस्ट्रेलिया. माहिती बघूया. संशोधकांनी शोधून काढले आहे की इमूच्या पंखांची हाडे लक्षणीय लहान होणे आणि असममित संलयन दर्शवितात, भ्रूणांच्या हालचालीतील फरकांमुळे. हा अभ्यास या अद्वितीय पक्ष्यांमधील कंकाल संरचनांना आकार देणाऱ्या उत्क्रांती प्रक्रियेवर प्रकाश टाकतो. इमू हे रेटॉइड कुटुंबातील उड्डाणविरहित धावणारे पक्षी आहे, जे सर्वात प्राचीन आधुनिक पक्षी कुटुंबापैकी एक आहे. शहामृगानंतर ते दुसरे सर्वात मोठे जिवंत पक्षी आहे. इमू फक्त ऑस्ट्रेलियामध्ये आढळतात, किनारपट्टीपासून ते उंच पर्वतांपर्यंत विविध प्रदेशांमध्ये राहतात. पुढील प्रश्न, कोणत्या संस्थेने अलीकडेच भारतातील पहिली व्यापक कर्करोग मल्टी ऑमिक्स डेटा पोर्टल सुरू केले? तर पर्याय आहेत ए भारतीय आरोग्य व्यवस्थापन संशोधन संस्था IIHMR, बी भारतीय वैद्यकीय संशोधन परिषद ICMR, C भारतीय कर्करोग जीनोम ॲटलास ICGA की डी भारतीय स्वयंसेवी आरोग्य संघटना VHAI. तर याचं उत्तर होणार सी भारतीय कर्करोग जीनोम ॲटलस ICGA. माहिती बघूया. इंडियन कॅन्सर जीनोम ॲटलास ICGAने भारतातील पहिले सर्वसमावेशक कॅन्सर मल्टी-ऑमिक्स डेटा पोर्टल सुरू केले आहे. कर्करोग संशोधन आणि उपचार सुधारण्यासाठी हे व्यासपीठ भारतीय कर्करोग रुग्णांच्या डेटाचा खुला प्रवेश देते. यात स्तनाच्या कर्करोगाच्या रुग्णांची DNA, RNA आणि प्रथिन प्रोफाईल समाविष्ट आहे, जे क्लिनिकल परिणामांशी जोडलेले आहेत. सध्या पोर्टलवर 50 स्तन कर्करोग रुग्णांचा डाटा आहे. पुढील वर्षी 500हून अधिक रुग्णांपर्यंत वाढवण्याची योजना आहे. पुढील प्रश्न, अलीकडेच इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल रिसर्चला कोणत्या क्षेत्रातील योगदानाबद्दल ॲडोरेट UN Inter Agency Task Force पुरस्कार 2024 मिळाला? तर पर्याय आहेत ए शेती, बी असंसर्गजन्य रोग, सी लसीकरण सेवा की डी वरीलपैकी काहीही नाही. तर याचं उत्तर होणार बी असंसर्गजन्य रोग. माहिती बघूया. Indian Council of Medical Research ICMRला 2024 ॲडोरेट UN आंतर एजन्सी टास्क फोर्स अवॉर्ड मिळाला आहे, ज्यात असंसर्गजन्य रोग NCDs प्रतिबंध आणि नियंत्रित करण्यासाठी आणि मानसिक आरोग्य सुधारण्यात महत्त्वपूर्ण योगदान दिले जात आहे. ही मान्यता आरोग्याशी संबंधित शाश्वत विकास उद्दिष्ट साध्य करण्यासाठी ICMRच्या योगदानावर प्रकाश टाकते. पुढील प्रश्न, पल्लेकरनाई मार्शलँड अलीकडेच बातम्यांमध्ये कोणत्या राज्यात आहे? तर पर्याय आहेत ए तामिळनाडू, बी कर्नाटक, सी केरळ की डी महाराष्ट्र. तर याचं उत्तर होणार ए तामिळनाडू.
माहिती बघूया. काढता येणारा गाळ किती आहे हे मोजण्यासाठी पल्लीकरनाई पाणथळ भूभागाभोवती बायोमेट्रिक अभ्यास केला जात आहे. हा अभ्यास पाणथळ जागा पुनर्संचयित करण्यासाठी आणि पूर व्यवस्थापनासाठी आवश्यक अतिक्रमण आणि सांडपाणी सोडण्याच्या वाढत्या दबावांना प्रतिसाद आहे. दलदलीचा प्रदेश तामिळनाडूच्या चेन्नईपासून 20 किमी दक्षिणेस स्थित गोड्या पाण्याच्या आणि अंशतः खारट ओला जमीन आहे. हे चेन्नई आणि चेंगलपट्टू जिल्ह्यांसाठी पूर बफर म्हणून काम करते. दलदलीमध्ये ओक्कियम, मादावू आणि कोवलम खाडीद्वारे बंगालच्या उपसागराशी जोडलेल्या 65 पाणथळ प्रदेशांचा समावेश आहे. पुढील प्रश्न, अलीकडे JNCASR आणि ICAR NBARच्या शास्त्रज्ञांनी कोणत्या नाविन्यपूर्ण कीटक नियंत्रण उपाय विकसित केले आहे? तर पर्याय आहेत ए सेंद्रिय कीटकनाशक, बी शाश्वत फेरोमोन डिस्पेन्सर, सी कीटक प्रतिरोधक पिके की डी केमिकल रिपेलेंटस. तर याचं उत्तर होणार बी शाश्वत फेरोमोन डिस्पेन्सर. माहिती बघूया. JNCASR आणि ICAR NBARच्या संशोधकांनी एक शाश्वत फेरोमोन डिस्पेन्सर तयार केले आहे, जे फेरोमोनचे नियंत्रित प्रकाशन दर सुनिश्चित करते, कीटक नियंत्रण खर्चात लक्षणीय घट करते. हे नवोपक्रम मेसोपोरस सिलिका मॅट्रिक्सचा वापर करते, ज्यामुळे स्थिर फेरोमोन सोडणे आणि कीटक व्यवस्थापनात सुधारित कार्यक्षमता मिळते. प्रयोगशाळेतील संशोधनातून मोठ्या प्रमाणावर औद्योगिक उत्पादनात संक्रमण करून अशा प्रकारे कीटक नियंत्रणाच्या पर्यावरणास अनुकूल पद्धतींचा प्रचार करताना कृषी पद्धतींनी वाढवून शेतकऱ्यांना फायदा मिळवून देणे हे तंत्रज्ञानाचे उद्दिष्ट आहे. पुढील प्रश्न, अलीकडे कोणत्या संस्थेने ॲमेझॉन पुनर्वनीकरणासाठी निधी देण्यासाठी जगातील पहिले कार्बन रिमूव्हल बॉन्ड जारी केले? तर पर्याय आहेत ए जागतिक बँक, बी UNDP, C UNEP, D UNESCO. तर याचं उत्तर होणार ए जागतिक बँक. माहिती बघूया. जागतिक बँकेने ॲमेझॉन पुनरुत्पादनाला पाठिंबा देण्यासाठी जगातील पहिले कार्बन रिमूव्हल बॉन्ड जारी केले आहे. बॉन्डची किंमत $225 दशलक्ष आहे आणि त्याची मुदत 9 वर्षांची आहे. गुंतवणूकदारांचा परतावा नवीन झाडांद्वारे काढलेल्या कार्बनच्या प्रमाणाशी जोडलेला आहे, केवळ जंगलतोड रोखण्यापासून उत्सर्जन कमी करण्यावर नाही. पुनर्वनीकरणाच्या प्रयत्नांना आर्थिक प्रोत्साहन देऊन ॲमेझॉनचे संरक्षण करणे हे या बॉन्डचे उद्दिष्ट आहे. पुढील प्रश्न, अलीकडेच भारत EU प्रादेशिक परिषद कुठे आयोजित करण्यात आली होती? तर पर्याय आहेत ए हैदराबाद, बी चेन्नई, सी बेंगळुरू की डी नवी दिल्ली. तर याचं उत्तर होणार डी नवी दिल्ली. माहिती बघूया. EU आणि भारताचे परराष्ट्र व्यवहार मंत्रालय 21-22 ऑगस्ट रोजी नवी दिल्ली येथे ऑनलाईन कट्टरतावादाला समोर जाण्यासाठी प्रादेशिक परिषद आयोजित करत आहे. ग्लोबल काउंटर टेररिझम कौन्सिलच्या सहकार्याने होणाऱ्या या कार्यक्रमात भारत, बांगलादेश, मालदीव, श्रीलंका आणि युरोपमधील तज्ज्ञ सहभागी होतील.
या परिषदेचे उद्दिष्ट दहशतवादी विरोधी भागीदारी वाढवणे आणि ईयूच्या इंडो पॅसिफिक धोरणाशी संरेखित करणे आहे. अपेक्षित परिणामांमध्ये तंत्रज्ञान आणि दहशतवादाच्या आव्हानांना सामोरे जाण्यासाठी आणि ऑनलाईन हिंसक अतिरेक्याचा मुकाबला करण्यासाठी सहकार्याच्या संधी शोधण्याच्या धोरणांचा समावेश होतो. पुढील प्रश्न, काकरापार अणुऊर्जा केंद्र KAPS अलीकडेच बातम्यांमध्ये पाहिले गेले, हे कोणत्या राज्यात आहे? तर पर्याय आहेत ए राजस्थान, बी उत्तर प्रदेश, सी गुजरात की डी हरियाणा. तर याचं उत्तर होणार सी गुजरात. माहिती बघूया. गुजरातमधील काकरापार अणुऊर्जा केंद्र KAPS 4 येथे भारताच्या दुसऱ्या 700 मेगावॉट क्षमतेच्या अणुभट्टीने 21 ऑगस्ट 2000 रोजी पूर्ण क्षमतेने काम सुरू केले. KAPS 4 एक स्वदेशी रचना 90% क्षमतेने कार्य केल्यानंतर पूर्ण क्षमतेने पोहोचली. KAPS 4चे यशस्वी ऑपरेशन त्याच्या दुहेरी युनिट KAPS 3चे अनुसरण करते. 2031-32 पर्यंत त्याच्या डिझाईनचे आणखी 14 अणुभट्ट्या बांधण्याची भारताची योजना आहे. सध्या NPCIL 24 अणुभट्ट्या चालवते आणि आणखी 8 बांधकामामध्ये आहेत. 2031-32पर्यंत भारताची अणुऊर्जा क्षमता 22,480 मेगावॅटपर्यंत पोहोचण्याची अपेक्षा आहे. पुढील प्रश्न, अलीकडेच बातम्यांमध्ये नमूद केलेले वॉटर स्पाउट म्हणजे काय? पर्याय आहेत पाण्यावर हवेचा फिरणारा स्तंभ आणि धुके, बी धबधब्याचा एक प्रकार, सी खोल समुद्राचा भोवरा, डी मासे पकडण्याचे तंत्र. तर याचं उत्तर होणार ए हवेचा फिरणारा स्तंभ आणि पाण्यावर धुके. माहिती बघूया. हिंसक वादळादरम्यान इटलीतील सिसिली येथे एक लक्झरी नौका बुडाली, ज्यामुळे एका मृत्यू झाला आणि 6 लोक बेपत्ता झाले. शक्यतो पाण्याच्या प्रवाहामुळे वॉटर स्पाउट हे हवेचे फिरणारे स्तंभ आहेत, जे पाण्यावर तयार होतात, चक्रीवादळासारखे असतात परंतु सामान्यतः कमकुवत असतात. ते 5 ते 10 मिनिट टिकतात. सरासरी व्यास 50 मीटर आणि वाऱ्याचा वेग 100 किमी ताशी असतो. जेव्हा थंड हवा पाण्यावरून सरकते तेव्हा गोऱ्या हवामानातील जलस्रोत तयार होतात. तर चक्रीवादळाचे पाणी गडगडाटी वादळांशी जोडलेले असते आणि पाण्यावर जाण्यापूर्वी ते जमिनीवर चक्रीवादळ म्हणून सुरू होऊ शकतात. पुढील प्रश्न, नुकत्याच बातम्यांमध्ये दिसलेल्या अणु घड्याळांमध्ये सामान्यतः कोणते घटक वापरले जातात? तर पर्याय आहेत A caesium, B sodium, C barium, D americium. तर याचं उत्तर होणार ए सीझियम. माहिती बघूया. एक आंतरराष्ट्रीय गटाने चंद्राच्या अद्वितीय गुरुत्वाकर्षणामुळे चंद्रावरील वेळेतील विसंगती दूर करण्यासाठी चंद्राच्या वेळेचे मानक प्रस्तावित केले आहे. अणुघड्याळाने GPS दूरसंचार आणि संशोधनातील अचूकतेसाठी महत्त्वपूर्ण ही सर्वात अचूक टाइमकीपिंग उपकरण आहे. ही घड्याळे सीझियम 133 सारख्या अणूंच्या स्थिर रेझोनंट फ्रिक्वेन्सीचा वापर करून वेळ मोजतात. एक सेकंदाची व्याख्या सीझियम अणूच्या 919,26,31,770 वेळा कंपनाने केली जाते. अणुघड्याळे सीझियम अणूंना मायक्रोवेव्ह सिग्नल सादर करतात. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.